नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मित्रांनो चाळीसगाव बाजारामध्ये मयूर भो यांच्या दावणीवरती काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो, एक नंबर. ही आज सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस लाईव्ह बाजार दाखवणार मित्रांनो आपण. बघू शकता बघू शकता मित्रांनो, शेळ्यांच्या क्वालिटी बघू शकता.
ते व्हिडिओ काढून घे.
एकच नंबर अशी शेळ्या आहे काठेवाडी.
अरे हो, ते दर्शन कराय.
बघू शकता मित्रांनो, या शेळ्या दिलेल्या आहे. एक नंबर टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या मित्रांनो. कास पण बघू शकता. या संपूर्ण शेळ्या दिलेल्या आहे
फोन नंबर कुणाचा देता आम्हाला?
कोणते का
दिलेल्या आहे. काय रेटने दिले दादा या?
दादा यांच्यात दिलं आहे पंचवीस हजारने पण दिलं आहे, बावीस पण दिलं आहे, वीस ने पण दिलं आहे आणि पहिलं जाप्याच्या पाट्या एकोणीस पाचशे दिलं आहे.
हा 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 एकोणीस पाचशे दिले आहे. बघू शकता मित्रांनो, आज रेट पण.
हे बघा देणार आहे दादा ते.
कुठले दादा आपण?
हॅलो,
हे बीड.
बीडहून आलेले आहे शेळ्या घेण्यासाठी. नाव काय दादा आपलं?
ज्ञानोबा नायकवाडे.
हा, बघू, युट्यूबला बघून आलेत ना?
हा,
बघू शकता मित्रांनो, आपल्या युट्यूबला बघून आलेत म्हणे, बीडहून आले.
युट्यूब भाऊचा व्हिडिओ बघितला, त्यांना कॉल केला.
हा हा हा
हे बघा काय काय भावाने घेतला सांगा.
बघू शकता मित्रांनो.
ती लाल शेळी कशी घेतली? हॅलो,
ही कशी घेतली शेळी?
ही ही घेतली अठ्ठावीस.
हा बोला.
अठ्ठावीस.
आवाज येत नाही.
बघू शकता मित्रांनो.
हॅलो, दोन बच्चे तर दोन bokad आहेत खाली.
हा हा हा
हे आता दिलं या तयारला दोडा दिले बावीस हजार हातावर घ्या.
हा हा बाकीच्या शेळ्या ह्या आहे मित्रांनो. शेळ्या पण एकच नंबर क्वालिटीच्या आहे.
वगैरे फोडू नको म्हणलं मग.
बघू शकता मित्रांनो.
हा, काय रे, काय झालं? हा, या या.
या इकडे तुम्हाला दुधाच्या म्हशी जावतो.
हा, बघू शकता मित्रांनो, दुधाच्या शेळ्या या,
ही गाणपुच्या.
हे बघा दुधाच्या म्हशी पॉवरफुल, एका टायमाला दोन अडीच लिटर दूध द्यायला पाहिजे.
दुधाच्या म्हशी. हा, दोन अडीच लिटर दूध.
हे बघा, हे बघा पूर्ण वल्ल्या दनेल
बघू शकता मित्रांनो, पूर्ण वर वल्ल्या जाईल मित्रांनो. बघू शकता
गरीबाच्या म्हशी या.
गरीबाच्या म्हशी.
हे बघा वस्तू
वस्तू बघू शकता मित्रांनो,
मयूर राजे. हे बघा,
मयूरराज येत आहे का?
बघू शकता मित्रांनो.
हे बघा,
हे बघू, काच बघू शकता मित्रांनो. दोन दोन लिटरच्या पुढे दूध देणाऱ्या शेळ्या मित्रांनो.
हे बघा वस्तू,
वस्तू बघू शकता मित्रांनो.
हे बघा क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
हम्म क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटी
एक रुपया टाकतोय, आला का बघा.
बरोबर. हे बघा
बघू शकता मित्रांनो.
बघा बरं.
या संपूर्ण शेळ्या मित्रांनो.
शेळ्यांची क्वालिटी आणि क्वांटिटी चेक करून घ्या मित्रांनो, बघू शकता. एकच नंबराच्या काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो.
दोन मिनिटं ध्यान ठेवतो
मी आलो दोन.
तुम्ही काय सांगितलं?
फायनल साडेचार चार हजार फायनल चांगलं बघ फायनल बोल मग.
क्या भैया तुम्हारा?
बोल बाबा नाही
एक काम करो, दो सौ ऊपर जन जाओ.
एक रुपये पण ऊपर चला पैसे दे दे बांध.
चलो लाओ पैसे. पण बच्चा है का? बरं का दादा, आहे बी बच्चा कावटी देणे कावटी देखील भैया और क्या आज चारच दिन नाही मैं क्या बोलता हूँ, खाली चार दिन का बच्चा है.
अरे ये पैसे ज्यादा अरे पाँच सौ शिल्लक है इसके पर चार दिन बच्चा है ते बच्चों गले में ये काय वही बढ़ावा
कितने? काय असं नाही ते. वो देखो आठ दिन का बच्चा नहीं, देखो चार दिन का बच्चा है.
पैसे
चारच
बघू शकता,
के भैया
दिवसाचा बच्चा आहे दादा.
चारच दिवसात होतोय.
बच्चे ये पाँच हजार की ये ये सा- साढ़े कावटी कावटी आहे हो सर.
क्वालिटी देखो, आठ दिन का और चार दिन का फर्क पड़ता है.
बर का, कावटी कावटी आहे ना. चलो वहाँ बांधो थोड़ा थोड़ा बांधो ना.
करा ना ये
दे उसको पैसे.
ते यायला बांधून तर तेरे पण दर्शक चाल ना आपण आता यायला घेऊन
हाँ? मला हे पैसे देऊन दे मला.
दादा दोन मिनिटं अरे तू आला ना.
पैसे देतो ना बाबा, पैसे कोणी देत, पैसे घेणार.
दोन पिले बघू शकता मित्रांनो. शेळीची कास पण बघू शकता.
कालच चाललेली हो.
काल आणले दोन पिले मित्रांनो. पाठबोकडा बघू शकता. बघू शकता मित्रांनो, रामेश्वर भाऊ यांच्या दावणीवर चालले मित्रांनो. एक नंबर टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आहे.
आज संध्याकाळी बोलावशील तर आज संध्याकाळी बोलाव.
बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता.
हा नाही तर रविवारी बोला, रविवारी बोला हो. नाही धरा.
यावर चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
काय ना काय त्या घरी आले तर काय म्हणतो, मला पन्नास दिल्या, महिन्यानं देऊन दे, बाकीचा शब्द आहे आपला. आज पन्नास द्या, महिन्यानं.
थोडा जवळ आहे, जवळ आहे, जवळ जवळ आहे, हा.
या दुधाच्या शेळ्या दिल्या दादा त्यांना आपण, मामा आहे ते.
हा हा हा
हा, या पाया साडे
साडे चौदा हजार रुपये देऊन टाकल्या. देऊन टाकल्या बरं का?
हा
चौदा हजार निस्ता व्यवहार डायरेक्ट असा करून गेले आम्ही.
देऊन टाकल्या. ये बा साडे चौदा हजार रुपये दिल्या.
साडे चौदा हजार रुपयांनी
हा, आज किती?
घरी दिलेले मामा. मामा आहे का तुमचे?
ना मामा आहे आमचे.
बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. एकच नंबर अशी क्वालिटी.